मिळत नाही, त्यांना बांधकाम कामगार म्हणून दर्जा दिला पाहिजे, गवत बावलीला योग्य भाव मिळाला पाहिजे, अशा एकंदरीत दहा मागण्या घेऊन आम्ही आजचा हा मोर्चा काढलेला. मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते आणि तब्बल तीन ते चार तास, दुपारी बारा वाजता हा मोर्चा निघाला, साडेचार वाजले, साडेचार वाजेपर्यंत ह्या ग्रामपंचायतला महाघेराव घालण्यात आला होता आणि सरपंच, ग्रामसेवक, त्याचबरोबर तालुक्याचे विस्तार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या लोकांनी मध्यस्थी करून कासा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय सुद्धा या ठिकाणी आले होते. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमच्या जे काही मागण्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात चर्चा झाली. काही वेळा चर्चा फिसकटली, परंतु त्याच्यातनं शेवटी मार्ग निघाला आणि त्या पाण्याचा जो प्रश्न होता ते उद्याच्या उद्या ती लोक काम चालू करतात पाण्याला.
किती मागण्या होत्या आणि किती पूर्ण झाल्या, किती अजून म्हणजे किती आठवड्याभरात होतील का, काय नेमकं निवेदनामध्ये काय सांगितलं?
टोटल दहा मागण्या होत्या. दहा पैकी पहिली मागणी पाण्याची होती. जोवर पाण्याची ठोस भूमिका म्हणजे व्यवस्था केली जात नाही तोवर तात्पुरती पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येक घरोघरी ज्यांना गरज आहे त्या लोकांना टँकरचं पाणी न देता बाटला पाण्याचा दिला जाईल, बिस्लेरीचा बाटला. त्याचबरोबर दुसऱ्या रस्त्याची मागणी होती, तात्पुरती रस्ता त्यांनी रिपेअरिंग केलेला आहे ताबडतोब आणि कायमस्वरूपी रस्ता रिपेअरिंग करण्यासाठी, नवीन करण्यासाठी प्रस्ताव पाठवतायत. ज्या बोगस ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीने रस्ता केलेला त्याच्यावर कारवाईसाठी ते मागणी करतायत. गवत पावलीसाठी योग्य निर्णय घेतील, वीटभट्टी कामगारांचा सर्वे करतील, घरकुलांचा जो सर्वे राहिला होता त्याच्यासाठी ताबडतोब दोन दिवसात सर्वे करतील असं त्यांनी लेखी दिलंय. आणि म्हणून आज आम्ही आंदोलन तुर्तास स्थगित करतोय. जर काय ह्याची अंमलबजावणी झाली नाही आणि येत्या काही दिवसात जर ही कामं आमची पूर्ण झाली नाही तर इलेक्शन किंवा आचारसंहिता न जुमानता, कसं आहे की आचारसंहिता ही राजकीय पक्षांना लागते, आम्ही आमच्या जनसंघटनेच्या वतीने महिलांच्या प्रश्नाला घेऊन महिला संघटना आमची सक्षम आहे, महिला संघटनेच्या वतीने मोर्चा काढू. शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला नाही गवत पावलीचा तर अखिल भारतीय किसान संघटना आहे आमची, त्या किसान संघटनेच्या वतीने मोर्चा काढू. आचारसंहितेमुळे आम्हाला थांबवता येणार नाही, आम्ही मोर्चा काढणार म्हणजे काढणार जर हे प्रश्न सुटले नाही तर.